नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, शिमग्यासाठी गावी आलो आहे आणि शिमग्याला खरं तर पहिल्या फागापासून आमच्याकडे देव बाहेर पडतो आणि प आमच्या पट्ट्यात आणि आमच्या गावात तरी तिसऱ्या होळीला बाहेर पडतो. आणि आज आमच्याकडे देव येणार आहे आमचा. सो आमच्या ग्रामदेवतेचा पालखी नसून त्याची काटखेळ असतो. काटखेळ ही जुनी परंपरा आहे, जुनी लोककला आहे आणि देवाचा खेळ आहे. सो दरवर्षी आपले व्हिडिओ बघता काटखेळ्यांची. सो आज काटखेळ पण येणार आहे आणि दुसरी पालखी पण येते आमच्याकडे त्याच दिवशी. सो ती फिरती पालखी असते ताडील गावाची. ताडील गावची भैरीदेवाची पालखी पण आमच्या घरी येणार आहे. सो अशी मजा असणार आहे. घर दे घरी देव येणार आहे. सो बरं वाटतो आणि दरवर्षी आपल्या भेटीला देव येतो घरात, ते बरं वाटतं. आणि दोन्ही देव येणार आहे, आई झोळाई येणार आहे आणि श्रीदेव भैरीदेव येणार आहे. आणि अजून एक की आपले शिमग्याचं गाणंसुद्धा झालं आहे, दोन गाणी आणि एक शॉर्ट फिल्म पण झालेली आहे. अजून एक गाणं येतो आहे शिमग्याचं. सो आपल्या गावाला शूट करतो आहे. सगळी टीम आले काल, आज सकाळी आली टीम आणि शिमग्याचं नवीन गाणं करतो आहे शूट पुन्हा एकदा. इकडे बघताय आपली गाय. सगळे मित्रपरिवार आज सकाळी आले. सँडी आलाय, सुयोग आलाय. भाई कसा आहे?
मस्त भाई, एकदम. सेकंड सॉन्ग आपलं.
सेकंड सॉन्ग रिव्हील करतोय आता. देव आहे डी ओ पीला. शिमगा खेळूया हे गाणं येतोय Kokan टॉकीज या यूट्यूब चॅनलवरती. सध्या बाप्पा रोल करतोय. चल पाण्या ना, पाण्या पाण्या पहिल्यांदा भेटतोय. आणि हे हे भेटत असतात सोंडके.
भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आर्यं चंद्रतारादि त्वं नमो सात्विकं शिवं, त्वं नमो सात्विकं शिवं, त्वं नमो सात्विकं शिवं.
गणपती बाप्पा.
मोरया.
शूटिंगसाठी नारळ वगैरे फोडून झालेला आहे. आता चालू आहे वरती. वरती आलेत काटखेळी, आता खाली येणार आहेत सगळे. काका पण आलेत खास पालखी येणार आहे म्हणून, पालखी आणि देव येणार आहे म्हणून. शिमग्याचे टी शर्ट आता घालतोय भाई.
एकमेकांशी पण बोला.
हा हा दे, दे.
मान्य करून घे. त्यांच्या घरादारा मुला माणसा जाणे येण्या धंद्या पाण्यात सर्व गोष्टी संभाल कर. आली युगना दुरपार कर. बाबा कुठे जातील येतील देशात परदेशात त्यांना सुखाची ठेवतो, सुखाची बाळगतो, त्यांच्या पाठीशी सादर उभा राहतोस, पैशाला दोन पैसे भेटवून देतो असा अर्ज करतो. अर्ज आसमान शब्दास खान हा नारा महादेव. मम्मा जोगी श्री आज कृपा कर. चिराग सकपाळ यांनी बाबा तुझी सानाबाची वटी भरले ती देवा सव्वा लक्ष मान्य करून घे.
झालं पाटील ना?
मान शब्दास खान हा राम. बाबरी मम्मा कंजाय जोगी श्री आज कृपा कर. गावची देवा झोलाई देवी तुझी तुझी भेटी गाठी झालेली आहे. बाबा असुद गावच्या ह्या खेळ्यांच्या घरादारा मुला माणसा जाणे येण्या धंद्या पाण्यात सर्व गोष्टी संभाल कर. आली युगना दुरपार कर. बाबा कुठे जातील येतील देशात परदेशात त्यांना सुखाची ठेवतो, सुखाची बाळगतोस, त्यांच्या पाठीशी सादर उभा राहतोस, पैशाला दोन पैसे भेटवून देतोस असा अर्ज करतो. अर्ज आसमान शब्दास खान.
जय श्री जोला मला पद्मावती सादर कोण खेळाडू काय केलं हे ताडीलचा भैरी देव झोलामध्ये तुझे आणि भैरी देवाची गाठभेट झालेली ते खेळ कुठे जातील येतील त्यांच्या पाठी सादर बरं, त्यांच्या गावावर कुठले काय रोगराई आहे त्यांच्या पाठी सादर बरं, त्यांच्या काय मनातल्या विचार असतील ते परिपूर्ण होऊ दे. आम्ही तोंडी बोलतो, काने ऐकतो, सर्व विश्वास ठेव आणि असं सर्वांना आनंद महा.
जेवढं पाया पडले ते माझ्या पाठीकडे नाही या.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पालखी आलेली आहे आणि पालखीसोबत आहेत त्यांचे खेळी आणि सगळे हे गावकरी ताडील गावचे. आता ताडील गावात किती दिवसांनी जाणार?
आठ दिवसांनी. आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी ना. दरवर्षी आपल्या गावात येतात आणि बरेच गावं फिरतात. सो ह्या वर्षी सुद्धा आलेले आहेत. गेल्या वर्षीच काकांची इंटरव्ह्यू घेतलेली, ह्या वर्षी पुन्हा एकदा आले आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. दरवर्षी या, दरवर्षी स्वागत करू आम्ही.
धन्यवाद, तुमचा पण धन्यवाद. हो हो, अगदी नक्की.
Thank you.
भैरवनाथ महाराज की ताडील भैरी देवाचा.
तर मंडळी आज मस्त काटखे येऊन गेले आणि दुसरं म्हणजे ताडील गावची पालखी येऊन गेली. आजचा दिवस खूप सुंदर गेलेला आहे आणि आजचा दिवस आयुष्यभर आठवेल, कारण आयुष्यभरात ज्या गोष्टीची मुमेंट आहे ना ही सहजासहजी येत नाही. त्याचं कारण आहे की आम माझ्याच घरी दोन्ही देवांची भेटाभेट झाली. म्हणजे काय, आजचा दिवस असा होता ना, सुवर्ण दिवस होता माझ्यासाठी की आई झोळाई देवी आणि ताडील गावची ग्रामदैवत भैरीदेव यांच्या दोघांचा मिलन आज माझ्या घरासमोर झालेला होता आणि तो खूप भारी वाटलं. म्हणजे हे कमी होतं आणि आयुष्यात पहिल्यांदा झालेलं असेल, नाही तर इकडं तिकडं अशी गाठाभेट होतच असते. सो आणि दुसरं म्हणजे आपल्या शिमगा खेळूया हे गाणं उद्या Kokan टॉकीजवर येणार आहे. सो ते सुद्धा बघा. आपल्याच दापोली पंचक्रोशीची शूटिंग आहे, आमच्या गावची आहे. खूप सुंदर झालेली आहे शूटिंग, मेहनत आहे सगळ्यांची. सो आत्ता ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. आणि हां, काटखेळ आमच्या गावचा, ही जुनी परंपरा, जुनी लोककला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आलेली आहे. आणि त्यातील शब्द बघा, कोड शब्द आहेत ते. काटखेळबद्दल मी डिटेल अभ्यास करून काटखेळ म्हणजे काय आणि आमच्याकडे काटखेळाची परंपरा काय त्याची मी एक डिटेल अभ्यास करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणेन. तोपर्यंत काटखेळमध्ये आमचे सध्या खेळी आहेत त्या तरुण पिढीला पुढे नेण्याचं काम करत आहे. सध्या मलासुद्धा का काटखेळीमध्ये मीसुद्धा नाचत होतो, माझा छोटा भाऊसुद्धा नाचत होता, काकासुद्धा नाचत होता. आणि ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे ते आमचे गुरुजी आहेत, कांशी गुरुजी, ते सुद्धा सहभागी करत होते ते. सो ही लोककला ही आहे आमची परंपरा, ही काटखेळ्यांची जुनी आमच्या आई झोळाई देवीची ही काटखेळी आहे, ही परंपरा आहे. ही जन्मभर किंवा जन्मभर आयुष्यभर अशीच पुढे पुढे जपत राहील. आणि आशा करतो की ही तरुण पिढीने पण ह्याच्या पुढे सुद्धा तीच परंपरा वारसा हातात घेतला पाहिजे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.